गंगाखेड तालुक्यातील कोदरी गंगाखेड रोडवर जवळा पाटीवर नऊ किलो गांजासह एकाला पोलिसांनी केली अटक. जिल्हा पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांना गुप्त माहिती मिळाली की कोदरी गंगाखेड रोडवर एक जण मोटारसायकलवर गांजा घेऊन येणार आहे. या माहितीच्या आधारे तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना व गंगाखेड पोलिसांना योग्य त्या सूचना व आदेश देण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखा व गंगाखेड पोलिसांनी वेगवेगळ्या टीम तयार करून सापळा लावला. गांजाची वाहतूक करणारा अर्जुन मनोहर मुंडे याला शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडून तब्बल नऊ किलो गांजा, ज्याची किंमत एक लाख आठ हजार व वाहतूक करण्यासाठी वापरलेली स्प्लेंडर प्लस मोटारसायकल जिची किंमत वीस हजार असा एकूण एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरोधात गंगाखेड पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करून आरोपीला न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयाने आरोपीला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप गडदे हे करत आहेत. गंगाखेड शहरासह तालुक्यात अवैध धंद्यांनी डोके वर काढल्याची नागरिकातून दबक्या आवाजात चर्चा होत आहे. त्यातच जिल्हा पोलीस अधीक्षक यांना गुप्त माहिती मिळते, पण स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना व स्थानिक पोलिसांना मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होतो आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी लक्ष देण्याची मागणी नागरिकातून आता होत आहे. न्यूज लोकनायकसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड.